सध्या सोशल मीडियावर आणि बातम्यांमध्ये एक फोटो फिरतोय. फोटो एका आरोपीचा आहे. याच्या हातात बेड्या आहेत पण चेहऱ्यावर हास्य. हा फोटो आहे केडल जिन्सनचा. मागच्या आठ वर्षापासून केडल जेलमध्ये आणि त्याच्यावर खटला सुरू आहे. केडल ज्या घटनेमुळे जेलमध्ये गेला ती घटना घडलेली एप्रिल दोन हजार सतरामध्ये. या घटनेत एकाच कुटुंबातल्या चार जणांचा कुऱ्हाडीनं वार करून खून झाला होता. खून करणारी व्यक्ती काही दिवसांनी स्वतःच पोलीस स्टेशनमध्ये हजर झाली. चार जणांची हत्या का केली याचं कारण सुद्धा सांगितलं. यामुळे केरळ पोलीस चक्रावले. देशातल्या लोकांनाही धक्का बसला, कारण आपल्याच घरातल्या चार लोकांचा खून करणारा केडल जिन्सन होता. त्यानंतर सगळ्यांना आणखी एक धक्का बसला. केडलनं सांगितलं की आपण खून केला आत्म्यांना बघण्यासाठी. त्यानंतर आणखी एक धक्का बसला. ही घटना घडल्यानंतर आठ वर्षांनी या घटनेला ट्विस्ट समोर आल्यानंतर ही घटना नेमकी आहे काय, यातला ट्विस्ट काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. केडल जिन्सन, वय पस्तीस वर्ष, केरळच्या तिरुअनंतपुरममधल्या नंथनकोडचा. त्याच्या घरी वडील निवृत्त प्राध्यापक ए राजा थंकम, आई डॉक्टर जिन पद्मा, बहीण कॅरोलिन आणि अंध असलेली आत्या ललिता असे पाच जण राहत होते. आई वडील उच्च शिक्षित आणि प्रचंड श्रीमंत, त्यामुळे त्यांनी आपल्या मुलांना शिक्षणात काहीच कमी पडू दिलं नाही. कॅरोलिन मेडिकलचं शिक्षण घेऊन भारतात परत आली आणि केडल इंजिनिअरिंग करायला ऑस्ट्रेलियाला गेला. पण केडलनं तिकडे पोहोचल्यावर घरी सांगितलं की आपलं मन अभ्यासात लागत नाहीये, आपल्याला एका गोष्टीचा नाद लागलाय, आत्म्याबद्दल जाणून घेण्याचा. आपला आत्मा कसा असतो, आपलं शरीर आणि आत्मा एकत्र काम कसं करतात, आत्मा आपल्याला कधी दिसतो, जिवंतपणे आपल्याला आत्मा पाहता येईल की फक्त मृत्यूनंतरच आपल्याला आत्मा पाहता येईल, अशा अनेक पॅरानॉर्मल प्रश्नांच्या राड्यात तो स्वतःला गुंतवू लागला. त्याला फक्त एकच गोष्ट हवी होती, आत्मा पाहायचा आहे. यामुळे आपलं अभ्यासाकडे दुर्लक्ष झालंय. दिवसरात्र आपण फक्त आत्म्याच्या शोधात असतो, वेगवेगळी पुस्तकं वाचतो, रिसर्च करतो, आजूबाजूच्या लोकांशी बोलणंही कमी झालंय असं सांगून तो दोन हजार नऊ मध्ये भारतात परत आला. त्यानं इंजिनिअरिंगचं शिक्षण सोडून दिलं होतं, पण घरची संपत्ती अफाट असल्यानं फरक पडायचा प्रश्नच नव्हता. भारतात आल्यावरही तो कोणाशी बोलायचा नाही. घरच्या पहिल्या मजल्यावरच्या त्याच्या रूममध्येच बसून असायचा. त्याच्या घरच्यांना त्याची काळजी वाटत होती. ते त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करायचे, पण केडल असंबद्ध बडबड करायचा. त्याच्या घरच्यांना त्याचं मानसिक आरोग्य ठीक वाटलं नाही, त्यामुळे त्याला मानसोपचार तज्ज्ञाकडे नेलं. केडलच्या मानसिक स्थितीचं परीक्षण झालं तेव्हा केडल वेगळ्याच जगात गुंतलेला वाटला. तो खूप एकलकोंडा वाटला. केडलला काही औषधं देऊन त्याच्या घरच्यांना त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगण्यात आलं, पण केडलला आपण व्यवस्थित असल्याचंच वाटत होतं. एकटाच असल्यानं तो दिवस रात्र कम्प्युटरवर गेम्स खेळायचा, स्वतःशीच बोलायचा. केडलने परत डॉक्टरांकडे जाणंही टाळलं. त्याची रूम हेच त्याचं जग होतं. दोन हजार नऊ ते दोन हजार सतरा तब्बल आठ वर्ष केडल जास्तीत जास्त वेळ आपल्या रूममध्येच असायचा. दोन हजार सतरामध्ये जेव्हा तो पोलिसांसमोर हजर झाला तेव्हा त्यानं आपण इतकी वर्ष काय करत होतो याबद्दल सांगितलं. इतकी वर्ष केडल ॲस्ट्रल प्रोजेक्शनची प्रॅक्टिस करत होता.
आता astral projection या गोष्टीला सायंटिफिक आधार नाहीये, पण काही लोकांचा यावर विश्वास आहे. त्यांच्या मते astral projection म्हणजे जिवंतपणीच शरीर आणि आत्म्याला वेगळं करणं आणि तो अनुभव घेणं. जन्म, मृत्यू, आत्मा आणि कॉन्शियसनेस याबद्दलचा एक वेगळाच अनुभव यामधून मिळतो असा काही लोकांचा समज आहे. हा अनुभव कसा असतो तर जेव्हा तुम्ही स्वप्नांमध्ये स्वतःला पाहता तेव्हा जो अनुभव येतो तसाच काहीसा अनुभव astral projection मिळतो असा यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांचा दावा आहे. केडल त्यापैकीच एक होता. त्यानं सांगितलं, मी कित्येक वर्ष या गोष्टीचा अनुभव घेतोय, पण मला एक प्रश्न होता, आत्मा दिसतो कसा? मी माझा आत्मा आणि शरीर बऱ्याच वेळा वेगवेगळं केलं होतं, पण मला माझा आत्मा कसा दिसतो हे माहीत नव्हतं. मला आत्मा बघायचा होता. मी स्वतःचा आत्मा बघू शकत नव्हतो, म्हणून मी दुसऱ्यांचा आत्मा बघायचं ठरवलं. मग आला पाच एप्रिल दोन हजार सतराचा दिवस. केडलनं आपल्या वडिलांना रूममध्ये बोलावलं आणि कुऱ्हाडीनं संपवलं, पण आत्मा काही दिसला नाही. मग त्याने आईला बोलवलं, बहिणीला बोलवलं, त्यांनाही संपवलं, पण आत्मा काही दिसला नाही. त्याला वाटलं माणूस मेल्या मेल्या लगेच आत्मा बाहेर पडत नसेल, म्हणून तो आत्मा दिसायची वाट बघत दोन दिवस त्याच्याच रूममध्ये बसून राहिला, त्याच्याच आई वडील आणि बहिणीच्या मृतदेहासोबत. आठ तारखेला केडलच्या अंध आत्याला संशय आला की घरातल्या कुठल्याच माणसाचा आवाज का येत नाहीये, कुणाशीही काहीच बोलणं का होत नाहीये. तिनं केडलशी बोलायचा प्रयत्न केला तर केडलनं तिलाही संपवलं, पण आत्मा तेव्हाही दिसला नाही. मग केडलनं मृतदेह जाळले आणि चेन्नईला पळून गेला. पण घरातच मृतदेह जळत असल्यानं घराला आग लागली. आजूबाजूचे लोक लगेच जमा झाले. त्यांनी पोलिसांना फोन लावला. पोलीस घरी पोहोचले तेव्हा त्यांना अर्धवट जळालेले चार मृतदेह सापडले. केडल घरातून गायब होता. पोलिसांनी तपास सुरू केला. केडल काही दिवसात स्वतःच पोलिसांसमोर हजर झाला आणि पोलिसांना ही सगळी astral projection ची कहाणी सांगितली. आपल्याला मानसिक आजार आहे हे सुद्धा सांगितलं. आपण फक्त आत्मा कसा दिसतोय हे पाहण्यासाठी घरातल्या चौघांना संपवलं हे देखील सांगितलं. याची चर्चा सगळ्या देशभरात झाली, पण पोलिसांना या सगळ्यात काहीतरी मिसिंग वाटत होतं. पोलिसांना अंदाज होता की हा काहीतरी लपवतोय. कुटुंबातल्या चार जणांची हत्या केली म्हणून त्याच्यावर खटला सुरू झाला. केडलचा बचाव होता की आपल्याला मानसिक आजार होता, त्यामुळं आपण हे खून केले, आपल्याला कमीत कमी शिक्षा व्हावी. पण पोलिसांनी त्याच्या या आजाराचं, त्याच्या आत्म्याशी असलेल्या कनेक्शनचं सत्य मानसोपचार तज्ज्ञांच्या मदतीनं खोदून काढलं आणि पोलिसांनी सादर केलेल्या कागदपत्रांमधून खरा ट्विस्ट समोर आला. तब्बल आठ वर्षांनी केडल पोलिसांशी आजाराबद्दल खोटं बोलला होता आणि आत्म्याच्या प्रयोगाबद्दल सुद्धा. झालं असं होतं की केडल इंजिनिअरिंग मध्येच सोडून ऑस्ट्रेलियामधून परत आला होता. ही गोष्ट त्याच्या घरातल्यांना आवडली नव्हती. यावरून त्याच्या वडिलांनी त्याला बऱ्याच वेळा सुनावलं होतं. तेव्हापासून केडलने घरच्यांशी बोलणंच टाळलं. तो जेवायचा पण आपल्याच रूममध्ये, तो कम्प्युटरवर गेम खेळायचा, गेमच्याच जगात राहायचा. त्यामुळे तो हाडा माणसांच्या लोकांना सहन करू शकत नव्हता. माणसांबरोबर त्याचं संभाषण होतच नव्हतं. घरातले लोक त्याला ओरडतात, बहिणीचं मात्र कौतुक करतात. त्यामुळे त्याच्या मनात चीड निर्माण झाली होती. केडलला घरातली लोक शत्रू वाटायला लागली.
गेममध्ये शत्रूंना मारून तो जिंकायचा, त्याला बरं वाटायचं. आणि इथंच त्याच्या डोक्यात एक प्लॅन आला, घरातल्या लोकांना मारून आनंद मिळवायचा. मग त्यानं ऑनलाईन वेबसाईटवरून कुऱ्हाड मागवली, वडिलांचा खोटा पुतळा तयार केला आणि त्यांना मारायची प्रॅक्टिस केली. सगळी तयारी करून झाल्यावर पाच एप्रिलला त्याने घरच्यांना सांगितलं की मी कम्प्युटर गेम बनवलाय आणि तो सगळ्यांना दाखवायचा आहे. मग पहिल्यांदा त्याने वडिलांना आपल्या रूममध्ये नेलं आणि ते बेसावध असताना कुऱ्हाडीने त्यांच्या मानेवर वार केला. त्यानंतर त्याने आई आणि बहिणीसोबत देखील हेच केलं. मग दोन दिवस त्यांचे मृतदेह त्याच्या रूममध्ये तसेच पडून होते. दोन दिवसांनी त्यानं आत्याला पण संपवलं. आत्याच्या मृतदेहाचे तर तुकडे केले. आठ एप्रिलला घरकाम करणारी बाई आली तेव्हा केडलने तिला सांगितलं की घरचे फिरायला गेलेत आणि तो जेवण ऑनलाईन मागवेल. ती गेल्यावर केडलला मृतदेहांची विल्हेवाट लावायची होती. त्याने मृतदेहाला आग लावली आणि चेन्नईला पळून गेला. चेन्नईला गेल्यावर टीव्हीवर त्याने त्याच्या घरच्यांच्या मृत्यूची बातमी बघितली. त्याला माहिती होतं तो पकडला जाणार. तेव्हा तो स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाला. तो पोलिसांपुढे हजर झाला तेव्हाही त्याच्या चेहऱ्यावर आई वडिलांना मारल्याचं कोणतंही दुःख नव्हतं. केडलला अटक झाल्यावर त्यांना पोलिसांना आत्मा, आजार या सगळ्याची गोष्ट सांगितली, पण पोलिसांना याबद्दलचा एकही पुरावा सापडला नाही. पोलिसांना सुरुवातीपासून ही थंड डोक्याने गेलेली हत्या आहे असंच वाटत होतं. त्यांच्या तपासात समोर आलं की केडलला कुठलाही आजार नव्हता. केडलने ही गोष्ट पुन्हा नाकारली, पण अखेर शिक्षा सुनावण्याच्या आधी त्यानं कबुली दिली की त्याला घरच्यांविषयी खूप राग होता. घरचे त्याला अभ्यास करण्यासाठी बळजबरी करतात. त्याला ऑस्ट्रेलियाला पाठवून घरच्यांनी त्याला लांब केलं. वडिलांचं वागणं पटत नव्हतं, यातून हा राग वाढला आणि त्यानं सगळी फॅमिलीच संपवली. केडलला दोषी ठरवत जन्मठेप आणि पंधरा लाखांचा दंड ठोठावण्यात आला. या प्रकरणाचं सत्य आठ वर्षांनी समोर आलं. या सत्यामध्ये आत्मे नव्हते, मानसिक आजार नव्हता, तर डोक्यातला राग होता आणि व्हिडिओ गेममधून शत्रूला मारून मिळणारा आनंदही. हेच होतं आई वडिलांना संपवणाऱ्या केडल जिन्सनच्या केसचं सत्य.